काय?
काय सांगा?
काय?
इला की त्यामुळे तो कुठं वाजलं तर मी समाजला आता ह्यो किलो असतलो.
हां.
हं. एकटोच इलो.
दोगाव?
हाव.
ती नाही.
तिथे हा.
थया.
ती दोघा इलाज.
होय होय. तू बरी ह? बरी ह?
बरा कसला चलो गवत नाही काय नाही, उठो गवत नाही, बसो गवत नाही.
होय, उठाक नाही ती बसलस.
रवतला 4 दिवस ना?
4 दिवस.
हो.
होय होय.
मगे जातला.
हां.
तर कुठं वाजलं तर असं म्हणलं, म्हटलं इलो असतलो, बाकी कोण येतला? म्हातारी बिचारी बोलली ना संत बिंदू इलो आणि ते काय म्हणून.
नाही.
नाही बोलत काय.
हात बघ भारीच.
नाही तर मिली इलो नाही तर काय, नाही तर काय म्हणून.
हं, हं.
तो पण नाही का बोलत. हाय तर कोण?
कोण ब?
चाटाला सांगत नाही काय नाही, इली मगे येत.
झोपलेलंस.
झोपलंस काय?
मग.
सासू पण राहता नाही होती आणि मग जाताना आराटता जाते जाते म्हणून.
अगे हात मारलेले तुका.
हा, तुला लग्नात गेलं?
नाही.
आता दुसऱ्याच्या जा.
हो.
दुसऱ्याचा पण आला जा.
नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मजेत ना? आता आपल्या ह्या Mr and Mrs Kokani या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आलो आहे गावी. तर गावी आल्यानंतर आपण शेतीची थोडीफार कामं करतो. ह्यावेळी पण थोडीफार कामं आहेत, म्हणजे शेतीची मशागत करणं वगैरे. तर त्यासाठी आपण झाडं वगैरे काय तोडत नाही आहे. आपण जे आहेत आपल्याजवळ पालापाचोळा तो एकत्र करून तो शेतामध्ये टाकणार आणि आपली जी झाडं आहेत माड सुपारी वगैरे त्यांची ते साफसफाई करणार आहोत.
काय दादा, तिखट लागत रे अंग दादा.
दादू इलो.
दादा इलो. शांत होत दोन्ही.
ते का मिरची लावशात.
चल चल, तिखट लागतात. आज मासे नाही दादा?
नाही, आज नाही.
वाने दिले दोन बोडाई घातले, एक एक काय खटखट नाही.
दुसरा बोलवता.
हा.
तर आपल्यासोबत आपली मैत्रीण आहे चंप्या. चंपू या, चंपू ये. झाली का साफसफाई या? हा, झाली साफसफाई थोडीफार आहे, अर्धी केलीस. हां.
तर बघा, असे आपले ही सुपाऱ्या आहेत आपल्या इकडे. हा नारळ आहे, तिकडे सुपाऱ्या आहेत. ही आहे लिंबू आणि तिकडे आहेत अननस समोर. तर आता ही इकडे साफसफाई करून झाली आहे, एकत्र केली. आता हेच पालापाचोळा असेल हा शेतामध्ये आपण टाकू आणि नंतर इकडे पाणी लागण्यासाठी इथे असं माती आणून बांध घालू, त्या साईडला घालू. ए चंपू चालली बाया, होती जाते. चंपू का पाठ सोडत नाही तुझी. आणि आता आपण जाऊ घरी, कारण खूप उशीर झाला आहे. काळोख पण खूप पडला आहे, पूर्ण काळोख आहे. हा बंडे आहे आमचा दुबईवाला, परत जाईल अजून 10 दिवसांनी. तर आजचं काम झालं, भेटू उद्या. उद्या सकाळीच उठूच हा.
तुम्ही लवकर उठा आधी.
मी लवकर उठतोच. चल.
झाला का तुमचा पतेरा भरून?
चालू थोडंसं राहिलो.
भरा भरा लवकर. हो, तुमच्या मदतीला झाला गौरव.
पडतो.
बघ मामा काय करता बघ.
आशा आशा बाबू, काय डोळे ओढून तू?
जीभ बघ.
काय काय बोक्या.
आपण तिथे पालापाचोळा गोळा झाला तो इथे टाकलेला, त्यानंतर तसं व्यवस्थित लावून त्यामध्ये गोवरी टाकण्यात आली आणि त्यानंतर त्याला आग लावण्यात आली आणि मग त्याला अशी मशागत करणं असं त्याला म्हणतात. ही आता अशी एकत्र करून ठेवते. काल आपण इथे साफसफाई केली ती पाहिलात तुम्ही. तर आज आता आपण याला पाणी आलं आहे तर पाणी लावतो आहे, जसं पाणी लागेल. आणि पाण्याचं कनेक्शन पण नवीन करायचं थोडं, ठिबक सिंचन टाईप. त्या साईडला असं पाणी थांबण्यासाठी आपण बांध घालू माती आणून, म्हणजे पावसापर्यंत बघायला नको, पाणी आपोआप लागत राहील आणि पाणी झाडांना व्यवस्थित भेटेल, कारण त्या साईडला पुढे पाणी जात नाही. त्यामुळे आपण नवीन पाण्याचं कनेक्शन पण करू. झालं ग,
झालं, चला माती आणूया.
चल जाऊया माती आणूया आता, आपोआप लागेल. हां थोडी झाली. हे दगड आहेत ना आपले, हो हेच लावूया. मला माती पाहिजे समजलं.
खोरं नाही आणलास?
पोरं बाहेरच राहिलं वाटतं.
येताना घेऊन यायचं ना.
खोरं नको आता, थांब थोडा वेळाने करू, आधी हे करतो. झाली भुसभुशीत माती. मारशीत पायावरती.
हो.
आता हे फायनली अळं असं तयार झालं आहे. हे असं केल्यामुळे पाणी स्टोअर राहतं. मग इथे आपण पाण्याची कनेक्शन करून व्यवस्थित ती जॉईन करून तिकडे मग ठिबक सिंचन टाईप करू, म्हणजे सर्वांना पाणी जाईल. आता कसं होतं की फक्त ह्याला जातं आहे, बाकी कोणाला जात नाही, मग ते सर्वांना जाईल. हे ना गं?
हो.
इथे लावलं आहे पाणी मगाशी, अजूनही आहे. सर्वांना सुट्टी भेटतं असं नाही, पॉसिबल होत नाही. आता माझ्यावरूनच मी सांगतो, जशी सुट्टी भेटेल कधी आलात तर अशी मातीमध्ये कामं करा. मातीमध्ये कामं केल्यानंतर आमची नाळच मातीत जुडलेली आहे, त्यामुळे मातीत कामं करूक बरा वाटता. आणि इकडे हे आपाचा मिरवेला काढूक कोण नाही, आपण बघू आता बंडो कधी येताना काढता. पाचा आहे, माडांगा पाणी लावता खालती. पाणी बारीक वाटता. हां आपा बघ येऊन जरा करीत राहू असं काय का बारीक सारीक. अननस आल्यात आपल्या इकडे. हा तिसरा, हा चौथा, तिकडे येतात अजून. गुलाबी गुलाबी झाले म्हणजे येणार तिकडे. मे महिन्यापर्यंत तयार होतील नाही, दोन तर नक्कीच होतील. ही पातीमध्ये घालतात ती पानं आहे ती. काल तुम्हाला आपले नारळ दिसले नसतील तर हे आहेत नारळ धरले आहेत, तरी 20-25 आहेत वरती आहेत आहेत. आणि सुपाऱ्या होत्या धरलेल्या, त्या आईने काढून ठेवल्यात घरात माळा करून. ये चाम, या या ये रे बाबा, आला आला. ओ.
चंप्याक खंय ठेवलं?
तर मित्रांनो अशी असतात कोकणातली कामं. उन्हाळ्यात पण कामं असतात. ठीक आहे, माणूस मातीशी जोडला राहतो. तर अशी साफसफाई म्हणा, नंतर मग अशी झाडांना पाणी देणं म्हणा, काही काही लोकांच्या खूप मोठ्या बागायती आहेत, ते करतातच. काजूंचं वगैरे धंदा वगैरे खूप जोरात चालू सध्या. तर तुमच्या गावी पण थोड्याफार काय असेल तर नक्की ट्राय करा. होप्स तुम्ही करत असणार. आणि असंच काही काही नवीन नवीन बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे अजून इथे काही झाडते, ते झालंच नाही हिचं अजून. का पानान पान गोळा करतं
नाही, चकेरा पूर्ण पायाला लागतो ना.
एकदम तुईतुईत करून ठेव.
हम्म.
हां चला बाय.